हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला पण छोलेसोबत असे छान असे भटुरे तयार करायचे आहेत का? चला पाहूया ते कसे तयार करायचे. तर इथे मी घेतलेले आहे मैदा. इथे मी दोन वाटी मैद्यापासून भटुरे तयार करणार आहे. तर इथे अगोदर एक वाटी आपण अशी छान चाळणीमध्ये चाळून घेऊया. त्यानंतर इथे दुसरी वाटी देखील मी घेत आहे मैदा आणि ती पण चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. यानंतर आपण काय करणार आहोत, एक छोटीशी वाटी रवा घेणार आहोत. एकदम थोडासा घ्यायचा आहे, म्हणजे दोन टेबलस्पून इतकी आपण घेतलेली आहे. ही देखील चाळून घ्यायची आहे. आता हा रवा देखील आपण चाळून घेतला आहे. आता इथे आपल्याला घालायचं आहे याच्यावरती थोडंसं मीठ चवीपुरतं. त्यानंतर घालणार आहोत साखर, पिठी साखर आहे ही एक चमचा. आणि इथे घेणार आहोत आता बेकिंग पावडर. बेकिंग पावडर इथे मी एवढीच घेतली आहे, अर्धा चमचा. तर आता इथे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण दोन मोठे चमचे इथे दही घेणार आहोत. अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे अगोदर व्यवस्थित. आणि आता इथे आपण घेऊया दही. माझ्याकडे हा मोठा चमचा आहे, टेबलस्पूनपेक्षा मोठा, तो मी दोन चमचे इथे घेणार आहे. आणि हे पुन्हा असं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं आपल्याला इथे हे मिश्रण सगळं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्याला इथे आता भटुरेचं पीठ भिजवताना आपल्याला इथे सिक्स्टी पर्सेंट म्हणजे साठ टक्के पाणी वापरायचं आहे. तर इथे मी हळूहळू पाणी घालून घेते. पाणी घालत घालतच आपल्याला मळायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्टही मळायचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचं पीठ मळतो तसं मऊसूद असं आपल्याला हे घ्यायचं आहे. इथे मी चमच्यानं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असं हे मळून घ्यायचं आहे. आता आपण ज्याप्रमाणे हे पीठ पुरणपोळीचं मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे असं छान असं थोडंसं आपटून आपटून मळायचं आहे. तर इथे आता इथे आपण थोडंसं तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर असं छान मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे आपल्याला मऊ असं करायचं आहे याला. अशा पद्धतीने आपण आपटू शकता आणि मऊ करू शकता. त्यानंतर काय करायचं, एक गरम असं भांडं घ्यायचं, असं आपला पोळ्या ठेवायचा जो डब्बा असतो तो घ्यायचा, त्याला थोडं तेल लावायचं आणि हे सगळं पीठ जे आहे ते आपल्याला दोन तीन तास मुरायला ठेवायचं आहे.
दोन तीन तास ठेवून द्यायचं गरम जागेवरती. थोडंसं तेल लावायचं याच्यावरती आणि असं म्हणजे हे खरपं जात नाही आणि असं याला झाकण लावून ठेवून देऊया. तीन तासानंतर आपण याला पाहूया. तीन तास झालेले आहेत, तर थोडं कमी जास्त तासही चालतील, दोन तासापेक्षा जास्त ठेवा. तर हे आता आपण करूया भटुरे याचे. छान असं हे पीठ मुरलेलं आहे, फुगलं आहे हे थोडंसं. आता हे काय करायचं आपल्याला, याचे करायचे आहेत भटुरे. तर भटुऱ्यासाठी गोळा कसा तयार करायचा तुम्ही मी दाखवते त्या पद्धतीने करू शकता किंवा आपला आपण जो नॉर्मल उंडा करतो त्याप्रमाणे घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्याला कुठे क्रॅक्स नाहीत पाहिजे. हे अशा पद्धतीने आपल्याला उंडा घ्यायचा आहे, छोटासाच घ्यायचा आणि काय करायचं, पोळपाट आणि बेलणं दोन्हीला तेल लावायचं, उंड्याला तेल लावायचं. इथे आपल्याला पीठ नाही वापरायचं, हे असेच स्ट्रेच करून करून आपल्याला आपला पोळपाट फिरवून फिरवून हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पोळपाट फिरवून सॉरी लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लाटून घेऊ शकता. आता आपण इथे हे तळून घेऊया. त्यासाठी आपलं तेल हे कडकडीत गरम हवं, याच्यावरती असं झाऱ्यानं तेल उडवून हे भटुरे फुगवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता की टम्म असे आपले भटुरे फुगलेले आहेत. याची चाळणीवरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. अजून एक भटुरा आपण लाटून पाहूया. अशा पद्धतीने काय करायचं, अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पोळपाट फिरवत फिरवत आपल्याला हे साईडच्या कडा ज्या आहेत त्या पातळ करायच्या आणि मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं. गरम कडकडीत तेलामध्ये सोडायचं आणि साईडनं असं झाऱ्यानं तेल उडवायचं, म्हणजे ते छान असे टम्म फुगतात. तर हे आहेत आपले टम्म फुगलेले भटुरे तयार. तुम्ही पाहू शकता किती छान असे फुगलेले आहेत. शेप कसाही असो, तो कसं होतं मैद्याचं पीठ स्ट्रेच होताना तो व्यवस्थित आपल्याला नाही येत, जसा होईल तसा, पण हा फुगला पाहिजे छान असा. बघा तुम्ही पाहू शकता किती छान असं हे फुगलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप छान असे घ घरच्या घरी भटुरे तयार होतात आणि ते छोलेसोबत खरंच खूप छान लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. Thank you for watching.